लाटवडे गावच्या सर्वांगीण विकासासाठी जनस्वराज्य पक्षाचे आमदार डॉक्टर अशोकरावजी माने व जनस्वराज्याच्या माध्यमातून आपण लागेल ते सहकार्य करू असे आश्वासन जनस्वराज्य पक्षाचे प्रमुख आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी दिले. लाटवडे ग्रामस्थांच्या वतीने व माजी उपसरपंच किरण माळी यांच्या उपस्थितीत आमदार विनय कोरे यांची पुन्हा एकदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार लाटवडे ग्रामस्थांच्या वतीने वारणानगर येथे करण्यात आला. यावेळी वीरशैव लिंगायत समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी आपण लागेल ते सहकार्य करू असे आश्वासन आमदार विनय कोरे यांनी लाटवडे येथील ग्रामस्थांना दिले. यावेळी लाटवडे येथील ग्रामस्थ तसेच वीरशैव लिंगायत समाजाचे सर्व कार्यकर्ते तसेच तानाजी स्वामी, सावता माळी, रत्नाकर माळी, विकास माळी, संभाजी माळी, पोपट माळी, जयसिंग स्वामी, शंकर चव्हाण, शहाजी कांबळे, सुनील जंगम, वैभव माळी, अतुल माळी, माणिक माळी, अशोक माळी, भीमराव माळी, सूरज माळी, विश्वजित माळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक माननीय उपसरपंच किरण माळी यांनी केले. विनोद शिंगे, कुंभोज.